काय आहे?
दिनांक 30 डिसेंबर रोजी सायंकाळी गुप्त माहितीच्या आधारे वन विभाग चंद्रपूर मुख्य वनसंरक्षक जितेंद्र रामगावकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम गठीत करण्यात आली होती. सायंकाळी 2 इसम वाघनख्यांसहित 4 वाघनख्यांसहित टीमच्या साहाय्याने पकडण्यात आले. त्यांच्याकडून 4 वाघनखे हस्तगत करण्यात आली आणि त्यांना अटक करून चंद्रपूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आले व पुढील तपासासाठी न्यायालयाने 2 तारखेपर्यंत वनकोठडी वन विभागाला देण्यात आली आहे. पुढील तपास करण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी चंद्रपूर व वन विभाग चंद्रपूर हे कार्यरत राहणार आहेत. वाघाची शिकार कुठे केली, वाघ मारलाच का, अजून किती लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ते पुढील तपासामध्ये सिद्ध होणार आहे.